हाय मित्रांनो, study groupमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण पदावली आणि अक्षरांचा वापर कसा करायचा किंवा पदावलीतील प्रश्न कसे सोडवायचे हे पाहणार आहोत. त्यासाठी इथं मी एक फॉर्म्युला तुम्हाला वरती लिहून ठेवलेला आहे मराठी आणि इंग्लिशमध्ये. बघा, पदावली म्हणजे काय असतं, ज्या आपल्या बेसिक क्रिया असतात, जे की डिव्हिजन आहे, मल्टिप्लिकेशन आहे, ॲडिशन आहे, सबस्ट्रॅक्शन आहे, त्यांचा एक क्रम म्हणजे वेगळ्या पद्धतीनं आपल्याला या गणितामध्ये दिलेला आहे आणि त्या पद्धतीनं ते आपल्याला सोडवायचं आहे. पण सोडवत असताना काही नियम आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत आणि त्या नियमानुसारच ते आपल्याला पदावली सोडवली तर आपण योग्य उत्तरापर्यंत पोहोचवणार आहोत. आता इथं घेतलेले सर्व प्रश्न हे स्कॉलरशिपच्या पाचवी, इयत्ता पाचवीच्या स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये येऊन गेलेले प्रश्न मी इथं घेतलेले आहेत. उदाहरणासाठी काही प्रश्न मी इथं सोडवून दाखवणार आहे. बघा, इथे फेब्रुवारी 2019ला हा प्रश्न येऊन गेलेला आहे की खालील चुकीची पदावली कोणती. उत्तर दिलेलं आहे, प्रश्न पण दिलेला आहे आणि बरोबर की चूक, म्हणजे आपल्याला जवळजवळ सगळ्याच पदावल्या सोडवून बघूया. आपलं एखादं उत्तर पहिल्याच ऑप्शनमध्ये दडलेलं असू शकतं. पहिली पदावली आपण सोडवून घेऊया. त्याआधी बघा नियम लक्षात घेऊ आपण. हा जो वरचा फॉर्म्युला लिहिला मी बॉडमास, म्हणजेच काय, ब्रॅकेट ऑफ, म्हणजे जर कंस असेल तर काही गणितामध्ये काही पदावल्यामध्ये कंस असतात, तर कंसात दिलेली क्रिया ही सर्वात आधी सोडवायची असते. म्हणजेच bracket of division, multiplication, addition आणि सबस्ट्रॅक्शन. म्हणजेच काय, तर आधी ब्रॅकेट सोडवायचा, मग येणाऱ्या क्रियेमध्ये डिव्हिजन सोडवायचं, मग मल्टिप्लिकेशन, मग ॲडिशन आणि सर्वात लास्टला सबस्ट्रॅक्शन. तेच मी मराठीत लिहिले, कंसाचे भागाकार, गुणाकार, बेरीज आणि वजाबाकी. आता बघा ऑप्शन 1मध्ये 27 भागिले 3 गुणिले 3 बरोबर 9. आता हे उत्तर आहे, तर हे सॉल्व केल्यानंतर हे 9 येतं का आपल्याला पाहायचं आहे. सॉल्व करूया. आपल्याला फॉर्म्युल्यामध्ये बघितल्याप्रमाणे आधी भागाकार आहे आणि मग गुणाकार, याच्यामध्ये दोनच क्रिया आहेत, भागाकार आणि गुणाकार. 27 भागिले 3 भागाकार करा, 3चा पाढा 27पर्यंत म्हणला तर 9 येतं, गुणिले 3, मग उत्तर किती येतं बघा, 9 येतं का, 9 3 27 is equal to 9. म्हणजे हा ऑप्शन आपला चुकलेला आहे. पुढचा ऑप्शन बघूया. हेच आपला आन्सर आहे, पण तरी आपण सॉल्व करून बघूया. ऑप्शन नंबर 2, इथे पण आपल्याला आधी डिव्हिजन करायचं आहे. 8ला 4नी भाग घाला, काय येईल, 4 दोन्ही 8, आणि मग इथं सुद्धा इथं काय येईल, 14 बरोबर 14. म्हणजे हे पदावली आपली बरोबर आहे.
तिसरी सोडवून बघूया. 18 मायनस 13 अधिक 5 बरोबर 10. आता इथं वजाबाकी आणि बेरीज, तर सर्वात आधी बेरीज असते. आता इथं चुकतं की लहान मुलांना कळत नाही मायनस आणि प्लस काय आहे, किंवा पाचवीच्या मुलांना आणि धन आणि ऋण नसतं. मग त्यासाठी काय शिकवायचं, 18मध्ये 5 मिळवा, 18मध्ये 5 मिळवले तर 23 होतील, मायनस 13 करायचा, म्हणजे बघा किती येईल, 10 बरोबर 10. म्हणजे ही सुद्धा पदावली आपली इथे मॅच झालेली आहे. आणि चौथा आहे 16 plus 5 minus 12 is equal to 9. इथंसुद्धा आता बघा 16 आणि 5चा आपण जर बेरीज केलं तर किती येतं, 21 मायनस 12 आणि हे 9, मग हे किती इथे सुद्धा येतं 9 बरोबर 9. म्हणजे पहिलंच ऑप्शन हे आपलं उत्तर आहे. मुलांनी हे सर्व ऑप्शन सोडवत बसण्याची गरज नाही, मी फक्त तुम्हाला पदावली कशी सोडवायची याच्यासाठी एक्झाम्पल सोडवून दाखवलेले आहेत. जर आपलं पहिलंच ऑप्शन हे मॅच होतं किंवा आपल्याला पाहिजे ते उत्तर पहिलंच भेटतं तर इथं टिक करा, गोल करा आणि पुढच्या प्रश्नाकडे वळा. म्हणजे आपला पहिला ऑप्शन हा बरोबर आहे, कारण चुकीची पदावली विचारलेली होती. त्याच्यानंतर त्याच्या पुढच्या प्रश्नामध्ये सुद्धा पदावलीच आहे आणि ती फेब्रुवारी 2020मध्ये हा प्रश्न पेपरमध्ये विचारलेला आहे. तर या पदावलीचं काय उत्तर येतं ते आपण बघूया. ऑप्शन ए उत्तरमध्ये दिलेलं आहे. याच्यामध्ये गुणाकार, वजाबाकी, परत गुणाकार, बेरीज, म्हणजे 3 क्रिया दिल्यात, गुणाकार, वजाबाकी, बेरीज. आता आपल्याला पाठच ठेवायचं की सर्वात आधी हे भागाकार करायचं, मग गुणाकार, मग बेरीज आणि मग वजाबाकी. आता गुणाकार करायचं, कारण भागाकार इथं दिलेला नाही, आधी गुणाकार करून घ्या. 7 5 35 मायनस, आता मी एक एक करणार नाही, लगेच मी दुसरा गुणाकार करते, 3 2 6, मधले चिन्ह मात्र सेम द्यायला विसरायचं नाही, जर चिन्ह चुकले तर सगळंच उत्तर चुकणार आहे. त्यानंतर आता बघा इथं 35 वजा 6 अधिक 4, आता मायनस करायचं का प्लस, तर आधी प्लस करायचं. ह्या मायनस मायनस प्लस होतं, मायनस 2 येतं याचं उत्तर, पण ऋण आणि धनाची बेरीजीचा नियम माहीत नसेल तर काय करायचं, याच्या पुढे काही नाही आहे म्हणजे प्लस आहे, तर प्लस प्लसची बेरीज डायरेक्ट करून टाकायची. म्हणजे 35 प्लस 4 किती होतात, 39 मायनस 6 आणि मग उत्तर येतं 3 3, ऑप्शन नंबर 1. पुढचा प्रश्न आहे, खाली दिलेल्या पदावलीत चौकटीत क्रमाने कोणती चिन्ह येतील. इथे एक पदावली दिलेली आहे आणि त्याच्यात रिकाम्या जागा भरायच्या आहेत आपल्याला, आणि हा प्रश्न 2020 फेब्रुवारीमध्ये येऊन गेलेला आहे.
ऑप्शन दिलेत प्लस मायनस, म्हणजे हे चिन्ह आपल्याला इथं फिलअप करायचे आहेत आणि ते सोडवून बघायचं आहे. मी इथं ऑलरेडी आपला वेळ वाया जाऊ नये म्हणून मी फिलअप करून घेतलेला आहे. तर ऑप्शन नंबर 1चं सोडवून बघूया आपण काय बरोबर येतं. हे ऑप्शन फिलअप केल्यानंतर आपला आन्सर हे 48 आलं पाहिजे. तर असा कोणता ऑप्शन यूज केल्यानंतर ते येतं बघूया आपण. पहिल्या ऑप्शनमध्ये बघा 6 + 2 - 10 into 5 + 5 आहे. तर याच्यामध्ये आधी गुणाकार करायचा, गुणाकारासाठी इथे आहे म्हणजे 6 + 2 - 10 5चा 50 + 5. त्यानंतर बेरीज करून घ्या. बेरीज बघा 6 + 2 8, 8 आणि 5 13, 13 - 50. बघा उत्तर येणार आहे का? 48 उत्तर येणार आहे का? नाही येणार. एकतर उत्तर ऋणामध्ये येणार आहे आणि त्याचं उत्तर पण काय येणार आहे? 37. नेक्स्ट बघूया. याच्यामध्ये आधी भागाकार दिलेला आहे म्हणून भागाकार करू. 6ला 2नी भागल्यानंतर 3 भागाकार येतो, अधिक 10 गुणिले 5 मायनस 5. मग गुणाकार करा 3 प्लस, आता इथं 10 5चा 50 मायनस 5 प्लस करा 53 मायनस 5 is equal to, आता किती येतं? इथं येतं उत्तर 48. ऑप्शन सोडून घेऊया. 6 अधिक 10चा गुणाकार 2 सोबत केला तर 20 येतं, अधिक 5 मायनस 5. बेरीज करू 20 आणि 5 25 प्लस 6 31 मायनस 5. तर बघा उत्तर किती येईल? 31मधनं 5 गेले तर इथं 26 उत्तर येतं. म्हणजे हा ऑप्शन आपला नाही आहे, हे पण नाही आहे. त्यानंतर चौथा बघा 6 गुणिले 2 म्हणजेच इथं 12 येईल, अधिक 10 प्लस 5 मायनस 5. बेरीज करू 12 प्लस 10 22, 22 प्लस 5 27 होईल, मायनस 5 आणि इथे येईल 22 उत्तर. म्हणजे 3 ऑप्शन आपले रॉंग आलेत आणि एक ऑप्शन आपला बरोबर आला. एवढं सोडवत बसायचं नाही मुलांनी. पहिला सोडवला आणि दुसरा सोडवला की उत्तर आपल्याला भेटलेलं आहे आणि इथंच तो प्रश्न संपवायचा आणि पुढच्या प्रश्नाकडे वळून जायचा. त्याच्या पुढचा नवीन प्रकारचा हा एक प्रश्न आहे. 25ची 1/5 पट प्लस 100ची 1/2 पट बरोबर, इथं गाळलेली जागा दिलेली आहे म्हणजे आपल्याला इथं उत्तर काढायचं आहे. एक्सची आपण एक्स पकडू, एक्सची 1/5 पट, तर या बॉक्सच्या जागी कोणता नंबर येईल किंवा कोणती संख्या इथं दिलेली आहे ती येईल. हे फेब्रुवारी 2020मध्ये येऊन गेलेला प्रश्न आहे. तर इकडे आपण आधी सॉल्व करून घेऊया. 25ची पट म्हणजे 25 चीच्या जागी गुणाकार घ्यायचा 1/5, पट म्हणजे दिलेला आहे, आपण नाही लिहिलं तरी चालतं. 100ची 1/2 पट. ओके, बघा आता याला आपण सॉल्व करायचा. हा गुणाकारात आहे म्हणजे याला आपण भागू शकतो, याच्या खाली काही नाही आहे म्हणजेच 1 असतं. बघा 25ला 5नी भाग जातो, 5 1 5, 5 5 25, म्हणजे इथं राहिला फक्त 5 अधिक, त्यानंतर बे एक बे, बे पंचे 10 आणि हा 0.
त्याला 50. म्हणजे बघा काय राहतं इकडं, परत एक्स पकडू किंवा बॉक्स घ्या, एक्सची 1 छेदात 5 पट. ठीक आहे, इथं आला 55 बरोबर 1 छेदात 5. एक्स किंवा बॉक्स घेतला तरी काही घ्या, तुमच्या मनावरती जे सोयीचं पडेल ते. त्यानंतर याची किंमत काढायची म्हणून ही किंमत आपल्याला इकडं मूव्ह करावी लागणार आहे. या दोघांमध्ये गुणाकाराचं चिन्ह आहे आणि इकडं जात असताना ते इथं गुणाकार आहे, बरोबर, पण हे 5 भागाकारात आहे, 1 गुणाकारात आहे, पण हे 5 इकडं जात असताना गुणाकारात होईल. म्हणजेच बॉक्स बरोबर 55 गुणिले 5, पाचा पाचा पंचवीसला 5 हातचे 2 आले, पाचा पाचा 25 आणि 2 27. बघा म्हणजे उत्तर आहे 275, 275, ऑप्शन नंबर 3. त्याच्यानंतर या टाईपचा पण प्रश्न परीक्षेमध्ये दिसतोय. दिलेल्या उदाहरणात चौकोन व त्रिकोणच्या जागी अनुक्रमे कोणते अंक येतील? फेब्रुवारी 2020मध्ये येऊन गेलेला आहे आणि या पोझिशनला ते गुणाकार म्हणजे या अंकाचा गुणाकार केल्यानंतर हे उत्तर आलं पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. तर आपण पहिला ऑप्शन हा चेक करायचा. आता ऑप्शन चेक करत असताना बघा कसं करायचा, एकक स्थानी हा 9 आला पाहिजे. म्हणजे पहिला ऑप्शन घेतला 9 1 9 येतं, म्हणजे पहिला येऊ शकतो. दुसरा पण येऊ शकतं का, तर 3 3चा 9 होतं म्हणून दुसरा पण येऊ शकतो. तिसरा नाही येऊ शकत का, तर कुठल्याही अंकाला शून्याने गुणल्यानंतर उत्तर 0 येतं म्हणून आपण इथं ऑप्शन कट केला. आपण हा तिसरा ऑप्शन नाहीच सोडवायचा. त्यानंतर चौथा बघा, 5 आणि 4चा गुणाकार केल्यानंतर काय येतं, 5 4चा 20 येतं, म्हणजे 0 येणार आहे. म्हणजे हाही ऑप्शन आपण बाद करूया. सॉल्व करायचं आहे. 9 1चा 9, 9 1चा 9, 9 1चा 9, याच्याखाली 0 घ्या, परत 9 1चा 9 9 9, हे तेच जाणार आहे, 2 0 9 9 9, 9 असेल 9 9 18 कॅरी 1, 9 3चा 27 28 carry 2, 18 20 0 carry 2 11. म्हणजे बघा पहिलाच ऑप्शन आपला आलेला आहे. आता एवढं करत बसण्याची गरज नाही का, आपण तोंडी पण उत्तर काढू शकतो, पण लहान मुलांना जमत नाही. तर मुलांनी काय करायचं, 2-3 अंक येत असतील तर तिथंपर्यंतच सोडवायचं, बाकीचं सोडवत बसायचं नाही. 2 अंक जरी आपण सोडवले तर आपल्याला लक्षात येतं की बाबा उत्तर हे समोरचं येणार आहे का, तर याच्यामध्ये आपला वेळ जातो. आता हे पण मी तुम्हाला सोडवून दाखवते. 3 3चा 9, 3 3चा 9, 3 3चा 9, 0, 3 3चा 9, 3 3चा 9, 3 3चा 9, पुढचा ऑप्शनसुद्धा यूज केल्यानंतर तेच उत्तर येतं. आता फेब्रुवारी 2020मध्ये कदाचित या प्रश्नाला जेव्हा प्रश्नाचे उत्तरे किंवा दोन येतात तेव्हा कोण विद्यार्थ्यांनी दोन्हीपैकी एक जरी टिकमार्क केला असेल तर त्याला त्याचं मार्क्स मिळून जातात. किंवा काही विद्यार्थ्यांचं कन्फ्युजनमुळं ते उत्तर लिहिलं नसेल किंवा आपल्या बोर्डाच्या लक्षात आलं की बाबा आपल्याकडनं थोडंसं ऑप्शन देण्यामध्ये मिस्टेक झाली तर त्याच्यामध्ये सुद्धा तो प्रश्न कट केला जातो किंवा त्याचं मार्क्स मुलांना दिले जातात किंवा ते प्रश्नच त्याच्यामधनं कट केला जातो. आता दोन्ही ऑप्शन यूज केल्यानंतर हे उत्तर हे बरोबर येत चाललेलं आहे. बघा पुढचा प्रश्न बघूया. याच्यामध्ये पदावलीचा लहान मोठेपणा दिलेला आहे. बघा इकडच्या साईडला एक पदावली दिली आहे, डाव्या साईडला आणि उजव्या साईडला एक पदावली, आणि याच्यामध्ये आपल्याला लहान आहे की मोठं आहे उत्तर शोधायचं आहे. त्यासाठी सुद्धा आपल्याला हा प्रश्न सोडावाच लागणार आहे. त्याच्यामध्ये दोन दोन क्रिया दिल्या, इकडून गुणाकार आणि इकडं वजा, सॉरी गुणाकार आणि वजाबाकी. 18 4चा बघा मल्टिप्लाय करा. मुलांना 18चा टेबल येत नसेल तर डायरेक्टली गुणाकार करायचा. असा गुणाकार करायला मुलांनी प्रॅक्टिस करा, नसेल तर उभा करत बसाल तर वेळ जाईल. 4 8 32ला 2 हातचे 3 आले, 4 1 4 आणि 3 7 होतात, मायनस 6. त्यानंतर 72मधनं आपण 6 मायनस केले तर 66 रिमेनिंग असतात. त्यानंतर पुढे बघा इथे सुद्धा गुणाकार आणि भागाकार मायनस म्हणजे 3 क्रिया दिलेल्या आहेत. आधी आपल्याला भागाकार करायचा आहे. 2 भागिले 2 1 येईल, मायनस 4. आता गुणाकार करूया. 70 मल्टिप्लाय 1 म्हणजे 70 मायनस 4, इकडे येईल 66, म्हणजे दोन्ही साईडला 66 आलेलं आहे. म्हणजेच मध्ये कोणतं साईन येणार आहे तर याच्या दोन्हीच्या मध्ये बरोबरचं चिन्ह येणार आहे, ऑप्शन नंबर 4. त्यानंतर या प्रकारचा सुद्धा प्रश्न परीक्षेमध्ये दिसतो. मला जेवढे पॅटर्न दिसले त्या पॅटर्नमधील मी एक एक प्रश्न हा घेतलेला आहे. भरपूर प्रश्न असे मागच्या परीक्षेमध्ये येऊन गेलेले आहेत, पण मी किंवा प्रॅक्टिसला सुद्धा पुस्तकामध्ये आहेत ते न घेता थोडक्यामध्ये व्हिडिओ लहान बनवावा याच्यासाठी मी पॅटर्नमधील एक एक प्रश्न घेतलेला आहे. तर त्याच्या आधारे आपण दुसरे प्रश्नही सोडवायचे आहेत. तर बघा याच्यामध्ये काय आहे, बी गुणिले 1 छेदात 8 बरोबर 8, तर बीची किंमत आपल्याला काढायची. फेब्रुवारी 2017मध्ये हा प्रश्न येऊन गेला. अतिशय सोपा प्रश्न आहे. तर बी गुणिले 1 छेदात 8 बरोबर 8 हे सॉल्व करायचं. तर सोपंच आहे, बीला इथेच ठेवायचं. हा 8 भागाकारात इकडे गेल्यानंतर आपल्याला गुणाकारात होणार आहे आणि म्हणजेच बी बरोबर 8 मल्टिप्लाय 8 म्हणजेच 64. तर या बीची किंमत असणार आहे 64, ऑप्शन नंबर 3. अशा प्रकारे मी पदावलीतील वेगवेगळ्या पॅटर्नचे जे प्रश्न आहेत जे विचारलेले आहेत ती इथं मी सॉल्व करून दाखवलेली आहे. पदावली हा चॅप्टर परीक्षेसाठी खूप महत्त्वाचा आहे. कधी कधी एक एक वर्षी दोन किंवा चार, तीन, दोनपेक्षा जास्तसुद्धा प्रश्न पदावलीवरती येतात. दोन प्रश्न म्हणजे 4 मार्क आणि तीन प्रश्न म्हणजे 6 मार्क. जर पदावलीचा फक्त नियम जर पाठ ठेवला की आधी ब्रॅकेट सोडवायचा, मग भागाकार, मग गुणाकार, मग बेरीज आणि मग वजाबाकी, हा जर क्रम आपण लक्षात ठेवला तर त्याच्यावरती आपण प्रश्नांची उत्तरं इझिली काढू शकतो. तर मुलांनी याच्यावरती प्रॅक्टिस करून आपले 4 ते 6 मार्क फिक्स ठेवायचे आहेत. Thank you. हा व्हिडिओ बघितला, तुम्हाला आवडला तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा.